नमस्कार मित्रांनो, मी Ganesh Mankar Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. रेल्वे भरती एन टी पी सी मध्ये जवळपास अकरा जागा अकरा हजार जागांसाठी भरती आलेली होती. याच्यासाठी अर्ज जर आता आपण पाहिले जवळपास एक कोटीपेक्षा जास्त अर्ज या परीक्षेसाठी आलेले आहेत. म्हणजे तुम्ही बघू शकता की किती मोठी स्पर्धा असणार आहे. महाराष्ट्रात देखील अकरा लाखहून अधिक अर्ज आलेले आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत एकूण किती अर्ज आले, महाराष्ट्रातून किती अर्ज आलेले आहेत आणि आपली स्पर्धा नेमकी किती असणार आहे. तर या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, रेल्वेत अकरा हजार जागांसाठी सव्वा कोटी अर्ज. सव्वा कोटी म्हणजे काय असतं माहिती आहे का? खूप सारे युरोपचे असे देश आहेत की जे लोकसंख्या एक कोटीच्या वरती नाही आहे. जेवढी त्या देशांची लोकसंख्या नाही आहे तेवढी आपल्याकडे लोक रेल्वेला अप्लाय करणारे आहेत. महाराष्ट्रातून अकरा लाख अर्ज, बेरोजगारीचे विदारक असे चित्र आपल्याला याच्यातून जे आहे तर दिसतं. बघूया काय माहिती त्यांनी दिलेली. बघा, रेल्वेच्या एन टी पी सी ते एन टी पी सी द्वारे एन टी पी सी ची परीक्षा होती. एन टी पी सी ची जागा किती होत्या? अकरा हजार पाचशे अठ्ठावन्न जागा. अकरा हजार पाचशे अठ्ठावन्न जागांसाठी भरती प्रक्रिया राबवलेली होती. याच्यामध्ये पदवी आणि बारावी अशा दोघांसाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात आलेले होते. याच्यामध्ये पदवीसाठी लक्षात घ्या, पदवीसाठी जागा होत्या आठ हजार एकशे तेरा, आठ हजार एकशे तेरा जागा होत्या. या आठ हजार एकशे तेरा जागांसाठी किती अर्ज आलेले असतील बघा, अठ्ठावन्न लाख चाळीस हजार आठशे एक्क्याऐंशी, अठ्ठावन्न लाख चाळीस हजार आठशे एकसष्ट अर्ज. बघू शकता, जबरदस्त अर्ज इथं आलेले आहेत. पुन्हा बारावीवर किती जागा होत्या? चार हजार चारशे पंचेचाळीस जागा होत्या. चार हजार चारशे पंचेचाळीस जागांसाठी किती अर्ज आले असतील म्हणजे याच्यापेक्षा जास्त त्रेसष्ट लाख सव्वीस हजार आठशे अठरा, त्रेसष्ट लाख हजार आठशे अठरा अर्ज, आठशे अठरा अर्ज म्हणजे विचार करा, आठ हजार जागांसाठी अठ्ठावन्न लाख अर्ज, तीन साडेतीन हजार तीन साडेतीन हजार जागांसाठी त्रेसष्ट लाख अर्ज. टोटल जर पाहिले अर्ज किती आलेले आहेत माहिती आहे? एक कोटी एक लाख, जवळपास सव्वा लाख, सव्वा कोटी अर्ज इथं आलेले आहेत. एक कोटी एकवीस लाख अर्ज म्हणजे तुम्ही बघू शकता किती जबरदस्त अर्ज जे आहेत तर ते इथं आलेले आहेत. तर एका जागेसाठी जर आपण कॉम्पिटिशन ठरवलं तर ती किती येते सरासरी एक हजार पन्नास. एका जागेसाठी किती अर्ज आलेले आहेत? एक हजार पन्नास अर्ज. ते तुम्ही समजू शकतात की तुमची कॉम्पिटिशन नाही मित्रांनो, तुमची कॉम्पिटिशन एकदम जबरदस्त असणार आहे. हेच व्यवस्थित पद्धतीने तेच महाराष्ट्रातून तर पाहिलं तर महाराष्ट्रातून अकरा लाख अर्ज यावेळी आलेले आहेत. या अर्ज येण्यामागचं प्रमुख कारण असं आहे, यावेळी ही परीक्षा मराठीतून होत आहे, मराठीत पण होत आहे. दरवेळी ही फक्त हिंदी आणि इंग्रजी या दोनच भाषेत होत होती, यावेळी मात्र मराठीत देखील होणार आहे. म्हणून आपल्याला अकरा लाख अर्ज महाराष्ट्रातून या परीक्षेसाठी जे आहेत तर ते आलेले दिसतात.
अशाच भविष्यात माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.